नमस्कार, मातीच्या रंगाचं संमेलन घोलवड या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्या इथं पाहू शकता एक स्टॉल धारक आहेत, आपण त्याला भेट दिलेली आहे. काका, सर्वप्रथम तुमचं नाव काय आणि कुठून येता आणि ह्या वस्तू तुम्ही विकत आणता की स्वतः बनवता, काय सांगा?
माझं नाव आहे शंकर खरपडे, राहायला जांबूगाव लावरीपाडा. हे मी स्वतः बनवतो.
कुठे बनवता, म्हणजे स्वतः घरी बनवता की कसं?
घरी बनवतो, घरी. स्वतः घरी बनवतो.
घरी बनवता.
घरी बनवतो.
मग विकायचे असेल तर काय बाजारपेठ म्हणून काय कुठे कुठे
आता असंच मला फेस्टिवल पकडायला लागते.
हा?
मी असं विकायला फेस्टिवलच विकतो.
असं दरवर्षी. हे काय, हे माहिती द्या ना जरा, काय आहे इथं काय?
हे लाईट लॅम्प आहे.
हा, लाईट लॅम्प आहे. हा कितीपर्यंत?
हा 350 रुपये.
350 पर्यंत का? पूर्णपणे बांबूचा बनवलाय?
हा, बांबूचा.
हा, ओके. हे कसं, हे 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 कसं बनवलं, काय आहे?
हे लाकडी आहे आणि मधलं बांबूचं आहे. ते बांबूचं आपण ते काढतात ना, त्याच्यातले बनवलेलं आहे.
जे बांबूचं वेस्टेज आहे त्याच्यापासून हे बनवलंय.
हा, त्याच्यापासून मोर बनवलेला आहे.
हा, हे कितीपर्यंत जातं?
हा जाईल 500 550 रुपयाला.
500 550 पर्यंत. हा, 550. बाकी ते हे काय, हे टोपी हे कसे बनवले?
हे नारळाच्या ढावलीपासून.
हे कितीपर्यंत?
हे 200 रुपयाला एक.
200 रुपयाला आहे. आणि हे तारप हे कितीपर्यंत देता तुम्ही?
तारपा 1500 रुपये.
जर कोणाला घ्यायचं असेल तर काय?
1500 रुपये.
1500 रुपयापासून स्टार्ट स्टार्ट का?
चार, हा.
कितीपर्यंत आहेत लास्ट किंमत किती?
लहान 1000 पर्यंत भेटेल.
लहान 1000 पर्यंत आणि एकदम लास्ट 1500.
हा.
म्हणजे 1000 ते 1500 या याच्यात.
हो.
जर तुम्हाला, हा, हे काय आहे?
हे टेबल लॅम्प आहे, ह्याच्यामध्ये लाईट आहे.
टेबल आहे, ह्याच्यामध्ये बल्ब हे टाकलाय का?
हा.
हे कितीपर्यंत आहे?
हा 800 रुपयाचा आहे.
800 रुपये पर्यंत. जर हे वस्तू घ्यायची असेल तर आपल्या यांना काय सांगाल, लोकांना काय कसं माहिती द्याल, कुठे म्हणजे तुमच्याशी संपर्क साधायचा वगैरे काय, तर कसं सांगाल?
मला भेटायचं असेल जांबूगाव लावडीपाडा सांगायचं.
महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ म्हणजेच MTDC तर्फे शुक्रवार दिनांक 20 फेब्रुवारी रोजी डहाणू तालुक्यातील घोलवड, गंजाड आणि बापूगाव येथे 3 दिवसीय मातीचे संमेलन आयोजित करण्यात आले होते. घोलवड येथे संमेलनासह सामुदायिक संग्रहालयाचे उद्घाटन देखील आदिवासी कला परंपरेचे ज्येष्ठ कलाकार भिकल्या दिंडा यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी महाराष्ट्र राज्य खादी व ग्रामोद्योग मंडळ मुंबईच्या मुख्य कार्यकारी अधिकारी गीतांजली बाविस्कर, एमटीडीसीचे अधिकारी उमेश राजपूत, घोलवडचे सरपंच रवींद्र बुजड, उपसरपंच कुणाल शहा, ग्रामपंचायत अधिकारी गुरुनाथ वारगडे, सुमन दास तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उद्घाटन प्रसंगी पद्मश्री भिकल्या धिंडा यांनी आपल्या आयुष्यातील संघर्षमय प्रवास उलगडताना सांगितले की शाळा सोडून गुरे चारावी लागली, मात्र त्यानंतर आदिवासींची पारंपरिक तारपा वादन कला वाडवडिलांप्रमाणे आत्मसात करून जपली आणि ती गल्लीपासून दिल्लीपर्यंत पोहोचवली, याचा अभिमान असल्याचे त्यांनी सांगितले. पुढील पिढीने संस्कृती जपत सुसंस्कृत समाज घडवावा असे आवाहनही त्यांनी केले. यावेळी त्यांनी तारपा वादनातील बारकावे उपस्थितांना समजावून सांगितले. संमेलनाचे मुख्य आकर्षण म्हणजे कलाकार आणि परंपरा जपणाऱ्यांशी थेट संवाद हा असल्याचे एमटीडीसीचे अधिकारी उमेश राजपूत यांनी सांगितले. शाश्वत पर्यटन विकासासाठी एमटीडीसी कटिबद्ध असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. सागरी गावांना पर्यटनाचा दर्जा व आवश्यक निधी उपलब्ध करून दिल्यास स्थानिकांना रोजगाराच्या संधी निर्माण होतील आणि खऱ्या अर्थाने विकास साधता येईल, असे मत घोलवडचे सरपंच रवींद्र बुजड यांनी व्यक्त केले. पर्यटन व्यवसायातील तज्ज्ञ प्रभाकर सावे यांनीही विकली टुरिझम न राहता येथे पर्यटन वर्षभर बहरले पाहिजे असे मत मांडले. संमेलनाच्या निमित्ताने बांबू हस्तकला, पारंपरिक खाद्यपदार्थाचे स्टॉल तसेच स्थानिक कलांचे प्रदर्शन यामुळे परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून डहाणू तालुक्यातील सांस्कृतिक वारशाला नवे व्यासपीठ मिळाले आहे. तर घोलवडच्या या संमेलनात आमचे प्रतिनिधी शैलेश तांबडा हे पोहोचले आहेत. जाणून घेऊया आयोजकांकडून अधिक माहिती.
पालघर न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी शैलेश तांबडा. आपण सध्या घोलवड या ठिकाणी आहोत. इथे मातीच्या रंगाचं संमेलन हे चालू आहे आणि आपल्याला इथे पाहायला मिळतो आदिवासी कलाकृती आणि विविध स्टॉल जे आहेत ह्याचं एक वेगळंसं सुंदरसं संमेलन आपल्याला इथे पाहायला मिळतो. घोलवड हे मधाचं प्रसिद्ध गाव म्हणून एक घोषित केलेलं आहे आणि तिथले आपल्या ग्रुप ग्रामपंचायतचे सरपंच हे आपल्या बरोबर आहेत. आपण थेट त्यांच्याशी जाऊया. साहेब, आज हे संमेलन मातीच्या रंगाचं संमेलन आहे, ह्याच्या संदर्भात काय सांगाल?
नमस्कार, मी रवींद्र वसंत भुजड, घोलवड ग्रामपंचायत सरपंच. सर्वप्रथम मी सर्वांचं स्वागत करतो. आज या महाराष्ट्र पर्यटन डिपार्टमेंटच्या माध्यमातून मातीच्या रंगाचे संमेलन जे आयोजित केलेलं आहे, हे चालणारं संमेलन हे 20, 21, 22 या 3 दिवसीय असं संमेलन होणार आहे. ह्याच्यात सांस्कृतिक, कला, पारंपरिक खाद्य अशा या विविध वस्तूचं संगम या संमेलनात आपल्याला पाहायला भेटेल.
येथे चालणारे हे संमेलन हे आदिवासी कल्चर आणि पारंपरिक सर्व रीतिरिवाजी यांचं जतन करण्यासाठी आणि कलाकारांना वाव मिळावा आणि त्यांनी बनवलेल्या या वस्तूचं मार्केटिंग आणि प्रसिद्धी मिळावी या उद्देशाने आम्ही हा संमेलन आयोजित केलेला आहे. त्याच्यामध्ये महाराष्ट्र पर्यटन डिपार्टमेंट खूप मोठ्या प्रमाणावर मदत करत आहे, काम करत आहेत. गेल्या 2 वर्षापासून आमच्या या बांबू हस्तकलेच्या विविध प्रकारच्या वस्तू, ज्या महिला आमच्या सुरुवातीला पारंपरिक पद्धतीने मोठ्या मोठ्या वस्तू बनवायच्या, पण आज त्यांना प्रशिक्षण दिल्यानंतर या महिला 150 ते 200 वस्तू बनवत आहे आणि त्यांनी आत्मनिर्भर बनण्याच्या स्वतःच्या पायावर उभे आहेत. आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेबांनी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत जे अभियान चालवलं आहे त्या अनुषंगाने आमचे हे नाविन्यपूर्ण असं हे उपक्रम चालू आहे. त्यात मधाचं गाव महाराष्ट्र शासनाने तिसरं गाव घोषित केलेलं आहे. या मधाचं आणि महाराष्ट्र पर्यटन डिपार्टमेंट येणारा पर्यटन ह्या दोन्ही गोष्टीकडे आकर्षलं जाणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आमच्या शेतकरी असो, कलाकार असो, यांना रोजगार उपलब्ध होणार आहे. या संमेलनात विशेष करून मुख्य असं जे विशेष बाब म्हणजे जे स्टॉलधारक आहेत आणि स्थानिक बचत गट असेल, कारागीर असेल, जेही इकडे ज्यांनी स्टॉल मांडले त्यांच्याकडून आम्ही कुठच्याही प्रकारचं भाडं आकारत नाही. कारण की हा संमेलनामध्ये एकच उद्देश की गरीब लोकांनी इथे एकत्र येऊन या पर्यटनाच्या माध्यमातून त्याच्या कलेच्या आणि त्याच्या वस्तूच्या प्रसार आणि प्रचार आणि विक्री व्हावी या उद्देशाने हे महाराष्ट्र शासन पर्यटन डिपार्टमेंट मदत करत आहे आणि सांस्कृतिक कला वारसा जपण्याचं काम यांच्या माध्यमातून करत आहेत. तसंच विशेष बाब म्हणजे आज आमच्या या ग्रामपंचायतमध्ये राष्ट्रपती पुरस्कार बिकले काका आज आमच्या या घोलवडमध्ये पद्मश्री बिकले काकांच्या आज येथे उद्घाटन झालं या संमेलनाचं. तर आम्हाला विशेष आनंद आहे की आमच्या या पालघरचे भूमिपुत्र आज राष्ट्रपतीच्या हस्ते पद्मश्रीचं किताब मिळालेला व्यक्ती आमच्या या संमेलनात आला, त्याचा विशेष करून मला आनंद आहे. त्यांनी आमच्या या घोलवडला लाभलेलं ऐतिहासिक वारसा असलेली इमारत त्याच्या आम्ही म्युझियम म्हणून महाराष्ट्र पर्यटनच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून कला आणि सांस्कृतिक आणि परंपराचे जतन करण्यासाठी म्युझियम आम्ही इकडे केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये सर्व कला पालघरमधली, त्यात वारली तारपा असेल, वारली कला असतील, बांबू हस्तकला असतील किंवा इतर समाजाच्या ज्याही रूढी परंपरा आहेत त्याचं जतन केलं जाईल आणि येणाऱ्या पर्यटकांना एकाच ठिकाणी सर्व कलेचं तिकडे माहिती मिळणार आहेत, बघायला भेटणार आहेत. ते विशेष करून याला येणाऱ्या पर्यटकाच्या माध्यमातून इकडे रोजगार उपलब्ध होणार आहे. धन्यवाद.